नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तुमचं MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS यासाठी Stray Vacancy Round कधी सुरू होणार हे सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील बघा, त्या सर्व प्रश्नांचं देखील आपण आन्सर देणार आहे. म्हणजे प्रश्न तुमचे असणार आहे, उत्तर आमचे. बघा, आपला आता स्ट्रे वेकन्सीचा राऊंड कधी सुरू होईल बघा, तुम्ही जर आले या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही जर इथून क्लिक केलंय ऍडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26 याच्यावरती, त्यानंतर तुम्ही थोडं जरी स्क्रोल केलंय मित्रांनो खाली तर तुम्हाला अंडर ग्रॅज्युएट या कोर्समध्ये NEET UGचा सेक्शन दिसेल बघा. तुम्ही याच्यावरती जर आले तर यामध्ये अजून नोटिफिकेशन मध्ये कुठलीही सूचना आलेली नाहीये. पण विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी तुमचे आता बीपीटीएच चे सुद्धा राऊंड संपलेले, मग तुमचं पुढील अपकमिंग नोटिफिकेशन तुमच्या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला कधीपर्यंत येणार? आता सगळ्या पालकांच्या व सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे, त्या स्ट्रे वेकन्सीची राऊंड कधी सुरू होणार? तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता तुमची प्रोसेस जवळपास सगळ्या कोर्सेससाठी तिसरा राऊंड संपलेला आहे. तुमचा MBBS BDS चा तिसरा राऊंड संपलेला आहे, BAMS BHMS BUMS चा तिसरा राऊंड संपलेला आहे व फिजिओथेरपीचाही तिसरा राऊंड देखील संपलेला आहे. मग आता प्रश्न आहे का स्ट्रे वेकन्सीचा चौथा राऊंड अर्थात स्ट्रे वेकन्सीचा पहिला राऊंड हा कधी सुरू होणार? तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी नोटिफिकेशन आहे बघा तुमची आज किंवा उद्या या 2 दिवसांमध्ये काय लवकरात लवकर पोर्टलवरती नोटिफिकेशन येईल बघा. म्हणून तुम्ही काय राहा, आता सगळे या ठिकाणी रेडी राहा. ओके, तुम्हाला या ठिकाणी जर तुमचं कोणाला जर चॉईस फिलिंग मध्ये जर तुम्हाला माहित असेल, तुमचं जर तुम्ही तिसऱ्या राऊंडचं सगळ्या कॉलेजचं जर कट ऑफ बघितलं असेल, तुम्हाला जर माहित असेल का आपला नंबर कुठे कुठे लागू शकतो, तर या येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करायची, तर यासाठी काय करा, ते कॅम्पस देखील तुम्ही व्हिजिट करून या वाटल्यास तर. आणि या 3 दिवसांमध्ये रेडी राहा की तुम्हाला आता चॉईस फिलिंग करायची, रेडी करून ठेवा तुमची कॉलेजची लिस्ट सुद्धा. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील ते पटापट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमच्या सर्वांच्या प्रश्नांचे उत्तर देतोय. विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट लक्षात घ्या, ह्या येणाऱ्या 2 दिवसांमध्ये आज उद्या किंवा परवा या 3 दिवसांमध्ये तुमचं काय होणार, स्ट्रे वेकन्सीचे राऊंड सुरू होणार. आजचा दिवस तर गेलो, येणाऱ्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला काय दिसणार, सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती काय दिसणार विद्यार्थी मित्रांनो, इथे नवीन नोटिफिकेशन दिसणार ज्यामध्ये दिलेलं असेल का तुमचेच राऊंड कधीपासून सुरू होणार. ओके, तर यासाठी काय करायचंय, तुम्हाला आताच व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकण्यात आलेली बघा, तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचंय, कारण तुम्हाला जेव्हा वेळेस तुमचे राऊंड सुरू होतील त्याचं जो नोटिफिकेशन असेल त्या याच्यात आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील बघा त्या सर्व प्रश्नांचा देखील मी आन्सर या ठिकाणी देतोय. ओके, 289 आहे, SC category आहे, रँक 4,74,407. BAMS भेटेल का? यस, 100%. प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, 100% अलॉटमेंट होईल. आणि आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचं असेल मित्रांनो, तर या ठिकाणी 1499 मध्ये स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी जॉईन करू शकता. तुमच्या समोर एक लाईन येते बघा, त्या लाईनवरती आपला नंबर आहे बघा, 9699907700. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. ओके, बघा, आज आपण सांगली या शहरामधील सगळे BAMS कॉलेजचा कट ऑफ टाकला आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर नक्की बघा, तुम्हाला कळेल त्यावरून तुमचा नंबर कुठे कुठे लागू शकतो. 466 सेमी MBBS मिळेल का? चान्सेस कमी आहे MBBS साठी. ओके, त्यानंतर बघा, तर काउन्सिलिंग कधी चालू होणार आहे BAMS? ह्या येणाऱ्या 2 दिवसांमध्ये काय होईल, तुमची काउन्सिलिंग सुरू होईल बघा BAMS साठी. ओके, येणाऱ्या ह्या 2 दिवसांमध्ये. 301 मार्क आहे, OBC 4,33,920. BAMS कुठल्या एरियामध्ये भेटेल सर, हे जर जाणून घ्यायचंय प्रॉपर तर आताच Next Step Academy सोबत जॉईन करून घ्या. तुमचा नंबर कुठे लागू शकतो, महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोर्ससाठी लागू शकतो, कोणत्या कॉलेजसाठी लागू शकतो, हे तुम्हाला प्रॉपरपणे गाईड केले जाईल. तर यासाठी काय करायचंय, नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचंय. सॉरी, नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड नाही करायचं आता, कारण आपण जे थेट पेमेंट आहे आता आपल्या नंबरवरती घेतोय. तुमच्या डोळ्यांसमोर जो लाईन येते बघा खालून, त्या लाईनवरती एक नंबर स्क्रोल होतोय बघा, त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Okay, MBBS साठी पुढची अलॉटमेंट केव्हा येणार बघा, लगेच पोर्टलवरती येणाऱ्या 2 दिवसांमध्ये तुमचं शेड्यूल येईल बघा, त्यामध्ये तुमचं सविस्तरपणे दिलेलं असेल का तुमचे राऊंड कधी सुरू होणार. ओके, तर ओल्ड कॉलेज बेस्ट असेल की न्यू कॉलेज? ओल्ड कॉलेज बघा, ओल्ड कॉलेज म्हणजे की तिथलचे जे फॅकल्टी असेल, तो स्टाफ असेल तो जुना असेल. ओके, सगळं तिथे पेशंट फ्लो पण चांगला असेल त्या कॉलेजेसला. जे नवीन कॉलेजेस आहे तिथे पेशंट फ्लो देखील कमी असेल. तर जे ॲज कम्पेअर जर आपण कम्पेअर करायला गेलो न्यू कॉलेज सोबत ओल्ड कॉलेजला, तर ओल्ड कॉलेज हे कधीही चांगले आहे मित्रांनो. ओके सर, फोर्थ राऊंडमध्ये 4 कॉलेज आले आहेत, आम्हाला चांगलं कॉलेज भेटेल का 296 मार्क्समध्ये? रँक 4,55,116 विजय आहेत. येस, 100% तुम्हाला चांगले तर चांगलं कॉलेज देखील अलॉट होईल. जर तुम्हाला जाणून घ्यायचंय तर तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतो, तर मित्रांनो आपली जी लिस्ट कशी असते, मी आज जो सांगलीचा व्हिडिओ घेतलाय बघा BAMS चा, त्यामध्ये सांगितलं की आपण नेक्स्ट स्टेप अकॅडमी तुम्हाला लिस्ट कशी बनवून देते. तुम्ही ते व्हिडिओ जर सविस्तरपणे बघताय तर तुम्हाला लगेच कळून जाणार का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, तर BAMS college सुरू होण्यासाठी कॉलेजच्या सर्व सीट भरल्या पाहिजे काय? मॅनेजमेंट कोटाचे पण भरले पाहिजेत का? नाही बघा, मॅनेजमेंटच्या नाही जरी सीट भरल्या असतील, स्टेट कोट्याचे ज्या 85% ज्या जागा असतात बघा, ओके, त्या जागा जर भरल्या का तुमचा कॉलेज सुरू होतो. आणि वेगवेगळ्या कॉलेजचं वेगवेगळ्या अकॅडमिक कॅलेंडर या ठिकाणी असतो बघा. ओके.
त्यानंतर सेमी गव्हर्नमेंटला फीस हाफ होते का? Thanks for hard work. हा, सेमी गव्हर्नमेंटला बघा, तुमची जर कॅटेगरी असेल, समजा तुमची जर या ठिकाणी समजा जर SC category असेल तर तुम्हाला त्यामध्ये ट्युशन फीसमध्ये 100% सूट मिळणार. तुमची जर ST category असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस दोन्हीमध्ये सूट मिळणार. जर तुमची OBC category असेल तर त्यामध्ये तुम्हाला 50% सूट मिळणार. 261 मार्क आहे, ऑल इंडिया रँक आहे बघा 5,62,136 रँक कॅटेगरी विजय BMS private मिळेल का? यस, प्रॉपरपणे करा, चान्सेस आहे इथपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. स्ट्रे वेकेन्सीच्या 7व्या 8व्या राऊंड पर्यंत तुम्हाला अलॉटमेंट होऊन जाईल एकदम शेवटपर्यंत जर तुम्ही प्रॉपरपणे गेले या स्कोरवरती तर. हा, SCBC ला हाफ होईल तुमची फीस. 308 मार्क आहे, 4,21,468 ST category MBBS मिळू शकते का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, चान्सेस आहे. ओके, तर आर्यन पाटील सरांना डायरेक्ट ब्लॉक करून टाका. ते खाली खाली आर्यन पाटील सर वरती घ्या, वरती. हा, आर्यन पाटील सरांना ब्लॉक करून द्या, खाली खाली. हा हा, तेच तेच आर्यन पाटील सर, हे बघा इकडे. हा, डायरेक्ट ब्लॉक करा त्यांना. हा चला, 441 आहे SCBC government BMS. हा, 441 वरती गव्हर्नमेंट BMS साठी अलॉटमेंट होऊ शकते, तुम्हाला फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, 312 मार्क आहेत OBC category, old college मिळेल का BMS ला? यस, 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला कोणता कॉलेज भेटू शकतो, तर विद्यार्थी मित्रांनो आपण आजच सांगली या शहरामधील सगळे BMS चे कॉलेजचे कट ऑफ सांगितले बघा. त्यामध्ये आपण सांगितलंय तुम्हाला कसं माहित पडणार का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. जर तुम्ही अजून व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, तुम्हाला कळेल तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, 296 विजय रँक 4,55,116, चांगलं कॉलेज भेटेल का? यस, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. विजय जर तुमची कॅटेगरी असेल आणि 296 जर तुम्ही स्कोअर बोलताय तर चांगलं तर चांगलं कॉलेज तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडला अलॉटमेंट होणार. कारण विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या इकडं, आता स्ट्रे वेकन्सी राऊंड त्याच विद्यार्थ्यांसाठी ज्यांना अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही, ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये कुठंच सीट भेटलेली नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी हा राऊंड कंडक्ट करण्यात येतोय बघा. ओके, तर या राऊंडमध्ये चान्सेस आहे बघा, तुमचं जर स्कोर देखील कमी असेल आणि जर तुम्ही प्रॉपरपणे काउन्सिलिंग करताय मित्रांनो तर 100% तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतो, चांगल्या तर चांगलं बेस्ट कॉलेज देखील या ठिकाणी अलॉट होऊ शकतो. यासाठी काय करायचं, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. आणि विद्यार्थी मित्रांनो जर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती मेसेज करू शकता, 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. जर तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी जर प्रॉपर काउन्सिलिंग करायची असेल तर 1499 मध्ये तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. ओके.
बघा केव्हा येणार आहे BMS fourth राऊंडचं शेड्यूल मी अगोदरच सांगितलं, येणाऱ्या 2 दिवसांमध्ये तुमचं BMSचं या ठिकाणी काय पोर्टलवरती शेड्यूल पब्लिश होईल. आज पण होऊ शकतं, उद्या पण होऊ शकतं. ओके, आजचा दिवस तर संपलेला, येणाऱ्या ह्या 2 दिवसांमध्ये काय होऊ शकतो तुमचं पोर्टलवरती BMS BHMS sorry BMS BHMS साठी वेळ लागेल. आता ग्रुप ए तुमचं MBBS BDS याचे पहिले राऊंड होतील बघा. ओके, ग्रुप ए साठी तुमचे MBBS BDS चे पहिले राऊंड कंडक्ट करण्यात येतील. त्यानंतर ग्रुप बी BAMS BHMS, okay, आणि त्यानंतर ग्रुप सी फिजिओथेरपी अलाइड कोर्सेस साठी 281 आहे. BMS मिळेल का? हा करू शकता. बघा आता गोंदिया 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 झालं, त्याच्यानंतर चंद्रपूर झालं, या साईडला कोणी ट्राय करत नाही. सर वरती कमेंट काय BMS आहे का BHMS त्यांचं? हा यांना बघा आता गोंदिया बघा बरेचसे विद्यार्थी आता वरती काय, एक मिनिट, मॅडमचं नाव काय? हा बघा भाविका मॅडमचा प्रश्न आहे, मॅडमला चंद्रपूर गोंदिया या साईडला कॉलेज नकोय. तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही चंद्रपूर गोंदिया या साईडला जर बरेचसे विद्यार्थी असे व बरेचसे पालक खूप कॉल करताय आणि विचारताय सातत्याने आम्हाला विदर्भ साईडला कॉलेजेस नकोय, गोंदिया म्हणा चंद्रपूर म्हणा या साईडला आम्हाला कॉलेज नको, कारण का ते खूप लांब आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बरेचसे विद्यार्थी बरेचशा पालकांच्या डोक्यात असंच भरलेलं आहे की आम्हाला त्या साईडला कॉलेज नको. मग ते लोक काय करणार, त्या कॉलेजेसला त्यांच्या चॉईस फिलिंगमध्ये टाकणार नाही. म्हणजे त्यांना जर किती जरी चांगले मार्क असले तरी ते त्यांना चॉईसेस मध्ये भरणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकन्सी राऊंडला एकदा चॉईसेस भरता येणार आहे. जर तुम्ही एखादा कॉलेज सोडताय, मी पुन्हा एकदा म्हणतो, एखादं कॉलेज सोडताय तर त्याला पुन्हा ऍड करता येणार नाही, म्हणून काळजीपूर्वक करा. पहिले तर बघा तुमचा नंबर कुठे कुठे लागू शकतो. ओके, जर गोंदिया चंद्रपूरला जर तुम्ही स्किप करताय आणि त्याच ठिकाणी जर तुमचा नंबर लागू शकतो आणि जर तुम्ही ते कॉलेज सोडून जर सगळे कॉलेज टाकताय तिथे जर नंबर नाही लागत आहे आणि तुमचं जेवढं मेरिट लिस्ट आहे त्याच मेरिट लिस्टचा कॅन्डिडेट जर गोंदिया आणि चंद्रपूरला लागतोय तर तुमचं देखील एक वर्ष वाया जाऊ शकतो. तर यासाठी काय करा, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. तुम्हाला माहित असायला पाहिजे का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, तर स्ट्रे वेकेन्सी राऊंड फर्स्ट SEBC cut off किती जाऊ शकतो बघा, यासाठी आपण सविस्तर व्हिडिओ घेतलेला आहे बघा आपल्या नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती, जर तुम्ही बघितलं नसेल तर बघा. सर 302 मार्क्सवर चांगले कॉलेज भेटेल का छत्रपती संभाजीनगरचं? बघा 302 वरती तर चान्सेस कमी आहे संभाजीनगरमध्ये कॉलेज भेटण्यासाठी. Okay, 275 NTD category BDS private भेटेल का सर? ऑल इंडिया रँक 5,16,699 कन्फर्म भेटू शकते का? BDS साठी 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, BDS ला 100% अलॉटमेंट होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आमच्यासोबत जॉईन करायचं आहे बघा 1499 मध्ये ते देखील जॉईन करू शकता. नंबर आहे बघा 9699907700. आम्ही लिस्ट कशी बनवून देणार, तर सांगलीचा जो व्हिडिओ बघा आज घेतलेला त्याच्यामध्ये आम्ही सविस्तरपणे सांगितलंय, तुम्ही ते बघितलं नसेल तर नक्की बघा. महाडीबीटी स्कॉलरशिप फॉर्म कधी भरतात, ऍडमिशनच्या टाइम का?
बघा, कॉलेज सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला कॉलेजमधून बोनाफाईड भेटतो त्यावेळेस तुम्ही देखील ज्यावेळेस तुमचं ऍडमिशन कॉलेजमध्ये कन्फर्म होणार, तुम्हाला कॉलेजचं फी स्ट्रक्चर मिळून जाणार, बोनाफाईड मिळून जाणार, त्यावेळेस तुम्ही महाडीबीटी या पोर्टलवरती काय करू शकता, अप्लाय करू शकता. ओके, 295 SEBC Pune Konkan भागात मिळेल का? चान्सेस कमी आहे 295 वरती, पण BMS ला 2025-26 या अकॅडमिक इयरवरती, या अकॅडमिक इयरमध्ये 100% तुम्हाला काय होऊ शकते मित्रांनो, अलॉटमेंट होऊ शकते, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. सर 233 आहे ST category, BMS 100% मिळू शकते तुम्हाला. ओके, तर माझा स्कोर 296 आहे, मला OBC category आहे, can I get college other than Vidarbha side? बघा, सगळ्या पालकांचे व पाल्यांचे, सगळ्या पालकांचे व त्यांच्या पाल्यांचे देखील डोक्यात हात भरले, आम्हाला चंद्रपूर आणि विदर्भ नकोय, विदर्भा साईडचे चंद्रपूर आणि गोंदियाचे ते कॉलेजेस नकोय, अमरावती पण नकोय. आओ विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आओ पालकांनो तुम्ही पण या ठिकाणी एक लक्षात घ्या, जर तुम्ही या विदर्भ साईडचे जर कॉलेजेस स्किप करताय, तुम्ही जर विदर्भ साईडचे कॉलेजेस स्किप करताय तर तुम्हाला देखील जर तुमच्या मेरिटमध्ये तेच कॉलेजेस बसत असतील आणि तुम्ही त्याच कॉलेजला स्किप करून देणार तर 2025-26 या होल अकॅडमिक इयरमध्ये तुम्ही घरी बसू शकता. त्यासाठी काय करायचंय, प्रॉपर अनालिसिस करायचंय, तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ बघायचंय, जेवढे महाराष्ट्रातील कॉलेज असतील त्या कॉलेजेसला कुठं कुठं कॅटेगरी वाईज किती कट ऑफ गेले प्रॉपर अनालिसिस करायचंय आणि त्या बेसिसवर चॉईसेस भरायचे आहे. ओके, तर ST कॅटेगरीसाठी किती सीट्स वॅकंट आहेत अंदाजे बघा, ते आपल्याला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर समजणार की ST या कॅटेगरीमधून टोटल सीट किती अजून वॅकंट आहे. ओके, 210 SC category BHMS 100% allotment होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो फक्त आपण तुमच्यासोबत आता 2 मिनिटं बोलणार आहे आणि या ठिकाणी स्टॉप घेणार आहे. ओके, उद्याला भेटूया आपण 7 वाजता, करेक्ट उद्याला 7 वाजता तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते तुम्ही उद्याला या ठिकाणी घेऊन येऊ शकता. ओके, उद्या 7 वाजता आपण परत लावूया, तुमचे सगळ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न देखील आपण सॉल्व्ह करूया. 277 BDS SC category all India rank comment करा. ओके, ऑल इंडिया रँक या ठिकाणी कमेंट करा. 388 वर तुम्हाला BMS ला प्रॉपरपणे जर केलं तर गव्हर्नमेंटचं चांगल्यातलं चांगलं कॉलेज अलॉटमेंट होऊन जाईल या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला. ST category आहे, 287 मार्क आहे, ऑल इंडिया रँक 4,79,644, BMS मिळेल का? 100% अलॉटमेंट होईल. ओके, गव्हर्नमेंट ऍडेड मिळेल, गव्हर्नमेंट नाही मिळणार तरी गव्हर्नमेंट ऍडेड कॉलेज तुम्हाला मिळेल. आम्ही काउन्सिलिंग दुसऱ्याकडून केली आणि आमचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह कराले. तसंच असतं बघा, आता तुमचे प्रश्न सॉल्व्ह होता यालाच व्हॅल्यू आहे. फक्त तुम्ही काय करा, तुमचे जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला या ठिकाणी सपोर्ट दाखवा. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय फरक जाणवते आपल्या या काउन्सिलिंगमध्ये ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचा जो फीडबॅक असेल तो शेअर करा. ओके.
आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून आमचं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल, बघा सरांनी आताच लिंक टाकलेली आहे, बघा तुम्हाला पटकन व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचंय. जसं तुमचं स्ट्रे वॅकन्सीचे राऊंड सुरू होतील, नोटीस याच ग्रुपमध्ये येणार आहे मित्रांनो. तर पटकन काय करायचंय, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचंय. कारण बरेचसे विद्यार्थी व बरेचसे पालक त्यांना माहीतच नसते राऊंड कधी सुरू झाला. तिसरा राऊंडला खूप सारे पालक आणि खूप सारे विद्यार्थी त्यांना माहीतच नव्हते आणि त्यांनी काय केलं, सीट त्यावेळेस त्यांना सीट भेटत होती पण त्या चान्स त्यांच्या हातातून निघून गेलाय आता. तर तुम्हाला प्रॉपर काळजीपूर्वक लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करायचं, तुम्हाला माहीत असायला पाहिजे का राऊंड कधी सुरू होणार, काय डेट आहे, कधी चॉईस फिलिंग करायची आहे, कधी आपली सीट मॅट्रिक्स येणार, कधी सिलेक्शन लिस्ट येणार. तुम्ही पुरे अप टू डेट राहिले पाहिजे. ओके, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असायला पाहिजेत. यासाठी काय करा, पटकन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. या ग्रुपमध्ये सगळे अपडेट तुम्हाला दिले जाणार. Okay, 388 SEBC category, all India rank 2,33,645, government BMS भेटेल का स्ट्रे वॅकन्सीमध्ये? यस, प्रॉपरपणे करा, स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये गव्हर्नमेंटचं कॉलेज तुम्हाला भेटू शकतो. Okay, 315 all India rank 4,02,204 EWS category मधून मातोश्री नाशिक BMS वर आयडियल पालघर कोल्हापूर. बा तुम्हाला जर जाणून घ्यायचं तुमचा नंबर कोणत्या सिटीमध्ये लागू शकतो, महाराष्ट्रामध्ये जेवढे काही BMS college असतील त्या कॉलेजेसपैकी कुठे लागू शकतो, तर तुम्ही Next Step Academy सोबत जॉईन करून घ्या मित्रांनो. आम्ही अशी एक लिस्ट बनवून देतो का त्या लिस्ट मधून लगेच कळते तुम्हाला तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. आणि जर तुम्हाला जॉईन करायचं असेल मित्रांनो तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त मेसेज करायचे, कॉल कोणीच करायचं नाही. ओके, 277 SC category BDS 5,11,000 100% allotment होणार, BDS ला 100% अलॉटमेंट होणार. ओके सर, माझ्यावरी 85 स्टुडंट आहेत ST category, मला भेटेल का प्रायव्हेट BMS? किती स्कोर आहे तुमचा, ऑल इंडिया रँक आणि तुमचा SML मला देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला लगेच सांगतोय. ओके, 204 मार्क आहे, SEBC category आहे, BHMS भेटेल का? ऑल इंडिया रँक 7,81,305 आहे, 100% फक्त प्रॉपर कनेक्ट करा, तुम्हाला 100% BHMS ला या ठिकाणी काय होईल, अलॉट होईल. I got Bhimashankar Ayurvedic College, can I get next college, can I participate in stray vacancy round in BMS, can I get BSDT Wagholi, all India rank 1,89,662, NEET score 411. बघा जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला भीमाशंकर कॉलेज भेटला असेल तर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी इलिजिबल ठरत नाही मित्रांनो. ओके, BHMS open 165 ला भेटेल का? नाही भेटणार, 165 वर नाही भेटणार. विद्यार्थी मित्रांनो, जर नेक्स्ट स्टेप अकॅडमी कडून जर तुमचे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होत असतील तर पटकन काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायचंय आणि या ठिकाणी काय दाखवायचंय, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला सपोर्ट दाखवायचंय मित्रांनो. बघा 43 लोक बघताय, फक्त 14 लाईक आहे. तुमचे जर प्रश्न सॉल्व्ह होत असतील तर पटकन काय करा, व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी 7 वाजून 52 मिनिटं झालेले आहे बघा. आता आपण या ठिकाणी विश्रांती घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो, उद्याला भेटूया 7 वाजता तुमचे जे काही प्रश्न असतील बघा सगळे प्रश्न तयार ठेवा. आपण उद्याला तुमच्या सर्वांच्या प्रश्नांचे काय देऊया, आन्सर देऊया. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल पटकन व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्यायचंय, कारण विद्यार्थी मित्रांनो तुमची बघा या ठिकाणी अपडेट आहे बघा. आता तुम्ही या पोर्टलवरती बघतच राहायचं. येणाऱ्या 2 दिवसांमध्ये, आज उद्या म्हणा किंवा परवा म्हणा, ह्या 2 दिवसांमध्ये तुमचं काय येऊ शकते, नोटीस येऊ शकते. आजचा दिवस तर गेलाय पूर्ण. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.